आज सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस आहे आणि आजच्या दिवशी दोन हजार पंधराला काय झालं होतं की आपल्या या भारत देशातील महान असं व्यक्तिमत्व असणारे, भारताचे पहिले प्रमुख नागरिक म्हणून राहिलेले, म्हणजे भारताचे राष्ट्रपती म्हणून राहिलेले, त्यानंतर त्यांची ओळख जर सांगायचं झालं तर अणुशास्त्रज्ञ म्हणून आहे, ते शिक्षक आहे, त्यानंतर भारताचे जे आपण काय म्हणता येईल त्याला विमान अभ्यासक्रमाशी ते यशस्वीपणे जुळले होते आणि तो अभ्यासक्रमसुद्धा त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केला होता. त्यानंतर त्यांना एरोनॉटिकल अभियंता म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. तर असे doctor A P J Abdul Kalam त्यांची आज पुण्यतिथी आणि आज त्यांना आपण थोडंसं स्मरण करत आहोत की त्यांचं जीवन कसं होतं. तुमच्यासारखंच लाईफ त्यांचं होतं, बालपणसुद्धा तसंच होतं तुमचं. त्यांचं बालपण इयत्ता सहावीच्या पुस्तकामध्ये, मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला दिलेलं आहे, है ना. इथे सुद्धा सहावी सातवीचे विद्यार्थी बसलेले आहे आणि तुम्ही त्यांचं बालपण अभ्यासला सुद्धा आहे, है ना, वाचलं आहे ना, वाचन केलं आहे ना. कसे होते रे? तीन भावंड होते, है ना. सांगायचं झालं तर खूप हलाखीची परिस्थिती होती, है ना, गरीब परिस्थिती. वडील त्यांचे जहाज बांधण्याचं काम करायचं. जहाज माहिती आहे ना, जहाज बांधणे म्हणजे हुशार असं व्यक्तिमत्व आधीपासूनच, लहानपणापासूनच, आणि परिस्थितीवर मात कशी करायची हे लहानपणापासून शिकले होते. प्रामाणिक असा स्वभाव होता. म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या आता आपण थोड्या वेळापूर्वीच त्यांच्याविषयी बऱ्याचशा गोष्टी जाणून घेतलेल्या आहेत. तर असे विख्यात अणुशास्त्रज्ञ, भारताचे राष्ट्रपती म्हणून राहिलेले, एक मनस्वी वृक्षप्रेमी, निसर्गाबद्दल खूप असं, निसर्गातील सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे वृक्ष आहे ना. जसं आपण प्राणी आहोत, माणूस आहे, प्राणी आहे, आहे तसंच वृक्षसुद्धा महत्त्वाचे आहे. त्यांना हाडाचं शिक्षकसुद्धा असं म्हटलं जातात. आणि तुमच्यासारख्या बाल विद्यार्थ्यांसोबत बालमित्र म्हणून वागणारे, शेवटच्या श्वासापर्यंत ते विद्यार्थ्यांसोबत नेहमी हितगुज करत राहायचे. हां, त्यांनी कितीतरी पृथ्वी अशासारखे क्षेपणास्त्र तयार केले. त्याच्यामध्ये शास्त्रीय संशोधनामध्ये खूप महत्त्वाची कामगिरी आहे त्यांची. आणि त्याच्यामुळेच त्यांना काय म्हटलं जाते, काय म्हटलं जाते? येस, मिसाईल मॅन असं म्हटलं जाते. तर अशी खूप साऱ्या उपाधी आहे, पदव्या आहे त्यांना मिळवलेल्या आहे. आणि त्यांच्या जीवनाबद्दल थोडंसं सांगायचं झालं तर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे तेहतीस साली रामेश्वरम आपल्या भारताच्या दक्षिणेला छोटंसं जागा आहे, छोटीशी ठिकाण आहे रामेश्वरम, या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यानंतर त्यांनी त्यांचं माध्यमिक शिक्षण सेंट जोसेफ कॉलेज, त्यानंतर मद्रास इन्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या ठिकाणाहून त्यांनी शिक्षण घेतलं. त्यानंतर विमान बांधणीच्या एअर डायनॉमिक्स या अभ्यासक्रमाशी ते जुळले होते. तो अभ्यासक्रम त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केला. आणि एवढंच नव्हे तर त्यांना एरोनॉटिकल अभियंता असं सुद्धा म्हटले जाते. आणि त्यानंतर भारताच्या पहिल्या एस एल व्ही थ्री म्हणजे सॅटेलाईट त्यांनी लॉन्च केले होते. सॅटेलाईट लॉन्च व्हेकल या प्र प्रकल्पामध्ये, या मिशनमध्ये त्यांचा खूप महत्त्वाचा रोल राहिलेला आहे. त्यानंतर D R D O, ISRO ISRO अशा ख्यातनाम संस्थेमध्ये सुद्धा अब्दुल कलाम यांनी त्यांच्या जीवनाचे कितीतरी वे वर्ष खर्ची घातले. त्यानंतर आपला ठसा त्यांनी कशामध्ये उमटवला, एक अनु संशोधनामध्ये खूप महत्त्वाचा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. आणि प्रमुख शास्त्रीय भारताचे, भारत सरकारचे प्रमुख शास्त्रीय सल्लागार म्हणून सुद्धा ते राहिलेले आहे. कोण? Doctor A P J Abdul Kalam. त्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल अनेक असे पुरस्कार सुद्धा मिळालेले आहे. पद्मविभूषण, पद्मभूषण आणि भारतरत्न सर्वोच्च असा महान असा पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे. आणि असंच त्यांनी पूर्ण आयुष्य त्यांचं खर्ची घातलं. कशासाठी? देशसेवेसाठी. देशसेवा करता करताच पहिल्यांदा तर ते शिक्षक म्हणूनच होते, म्हणजे समाजाला सुधरवण्याचं काम केलं, समाजाला प्रबोधन करण्याचं काम केलं, है ना. आणि त्यातूनच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कसं करायचं, कोणताही प्रश्न राहो विद्यार्थ्यांनी विचारला तर विद्यार्थ्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारे असे doctor A P J Abdul Kalam, जे आजच्याच दिवशी शिलाँग या ठिकाणी of medical college, medical science तिथल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. आणि मार्गदर्शन करता करता त्या ठिकाणी त्यांना हृदयविकाराचा, हार्ट अटॅकचा झटका आला आणि ते त्या ठिकाणी खाली कोसळले. आणि आपल्या भारत देशाचा मौल्यवान रत्न म्हणू आपण त्यांना, की ते आपल्यातून निघून गेले. पण आजही त्यांच्या कार्याची ओळख आपण जर ठेवली आणि त्यांच्यासारखे काही गुण जर आपण आपल्यामध्ये आत्मसात केले तर त्यांच्यासारखे अनेक अब्दुल कलाम अनेक अब्दुल कलाम आजही उद्याही या देशामध्ये आपण तयार करू शकतो. एवढीच आशा करते की वैज्ञानिक दृष्टिकोन प्रत्येकामध्ये विकसित व्हावा, विज्ञानाची गोडी लागावी आणि या महान अशा पुरुषांनी काय जीवनाचा त्याग केला, जीवनाचा त्याग करून त्यांनी आपल्यासाठी काय नवनवीन शोधून काढलं, तसं तुम्ही सुद्धा नवनवीन शोध लावावे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही सुद्धा त्यांच्यासारखा बनण्याचा एक प्रयत्न करावा, एवढंच सांगेल. आणि एवढं सांगून आज त्यांना आपण एक श्रद्धांजली, आदरांजली म्हणून आपण त्यांना वाहूया, कारण त्यांना त्यांचं उणीव तर भरून निघणं खूप कठीण आहे, पण आपण थोडंसं त्यांच्या त्यांनी दिलेल्या ज्ञानावर जर उजाळा टाकला तर आपण थोडंफार त्यांना आदरांजली, श्रद्धांजली वाहिल्यासारखं होईल.